टेंडर भ्रष्टाचारामधील अभद्र युती तोडणार, तरुणांना कायदेशीर, तंत्रज्ञानिक प्रशिक्षणासाठी मदत करणार. सरकारी टेंडर प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचे अनेक वेळा उघड झाले आहे. अनेक प्रकल्पांमध्ये राजकीय हस्तक्षेप, बोगस कंपन्यांना प्राधान्य आणि दलालीमुळे गुणवत्तेशी तडजोड केली जाते. भ्रष्टाचारामुळे निकृष्ट दर्जाच्या पायाभूत सुविधा उभ्या केल्या जातात. याचा थेट परिणाम जनतेच्या पैशांवर आणि वेळप्रसंगी त्यांच्या जीवावर देखील होतो, असा आरोप भ्रष्ट नेते, अधिकारी आणि दलालांची अभद्र युती तोडून या कामासाठी प्रामाणिक, शिक्षित तरुणांची भक्कम फळी निर्माण करणार असल्याची घोषणा समाजसेवक अजय जया यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. याकरिता या व्यवसायात येऊन गुणवत्तेचे काम करणाऱ्या तरुणांना कायदेशीर, तंत्रज्ञानिक आवश्यक प्रशिक्षण देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही जया म्हणाले. अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी भ्रष्टाचाराविरोधात लढा दिला आहे आहे. त्यांनी माध्यमांमध्ये, उच्च न्यायालय आणि विविध अधिकृत संस्थांमध्ये याबाबत अनेक तक्रारी दाखल केल्या. मात्र न्यायालयीन प्रक्रियेत वारंवार असे सांगण्यात येते की तक्रारदार हा प्रभावित पक्ष असायला हवा. याचा अर्थ असा की जर कोणी टेंडर प्रक्रियेत सहभागी नसेल तर त्याच्या तक्रारीला न्यायालयात फारसा वाव मिळत नाही. यामुळे केवळ भ्रष्टाचार उघडकीस आणून उपयोग नाही, तर स्वच्छतेसाठी स्वतः टेंडर प्रक्रियेत उतरणे आवश्यक आहे. हीच बाब लक्षात घेऊन टेंडर ऑन मेरिट, नाही भ्रष्टाचार, फक्त उच्च दर्जा ही चळवळ सुरू करण्यात आली आहे. या चळवळीचा उद्देश म्हणजे योग्य आणि सक्षम व्यावसायिकांना टेंडर प्रक्रियेत सहभागी करून भ्रष्टाचारी लोकांचा प्रभाव संपवणे. मोठ्या प्रमाणावर चांगले उद्योजक आणि ठेकेदार केवळ भ्रष्ट साखळीमुळे टेंडर प्रक्रियेत उतरण्यास घाबरतात. त्यांना वाटते की कोणतीही नैतिकता किंवा गुणवत्ता या ठिकाणी चालत नाही. मात्र जर चांगले लोक टेंडर प्रक्रियेत भाग घेणार नसतील तर भ्रष्टाचारी लोकच यावर वर्चस्व ठेवतील. सरकारी विभागांतील अनेक भ्रष्टाचारी अधिकारी टेंडरच्या अटी व निकष यांच्या क्लिष्ट आणि अप्रासंगिक ठेवतात की फक्त त्यांच्या ओळखीचे किंवा त्यांच्या साखळीतलेच लोक टेंडर मिळवू शकतात. त्यामुळे अनेक पात्र आणि प्रामाणिक व्यावसायिक या प्रक्रियेबाहेरच राहतात. हा अन्याय थांबवण्यासाठी टेंडर ऑन मेरिट चळवळ सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत अजय जेया यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी एक धोरण आखले आहे, ज्याद्वारे प्रामाणिक व्यावसायिकांना टेंडर प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संपूर्ण मदत केली जाईल. ही मदत केवळ मार्गदर्शनापुरती मर्यादित नसेल, तर प्रत्यक्ष कायदेशीर सहाय्यही पुरवले जाईल. टेंडर प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि भ्रष्टाचार रोखण्यासाठी एक विशेष कायदेशीर टीम तयार करण्यात आली आहे. ही टीम नियोजित आणि प्रामाणिक ठेकेदारांना मदत करेल आणि गरज पडल्यास भ्रष्टाचार करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल.
आतापर्यंत स्थानिक गुंड, भ्रष्ट राजकारणी आणि लाचखोर अधिकारी मिळून टेंडर प्रक्रियेवर वर्चस्व ठेवत होते. मात्र आता ही परिस्थिती बदलण्यासाठी हा पुढाकार घेण्यात आला आहे. या चळवळीच्या माध्यमातून केवळ टेंडर प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन केले जात नाही, तर जे प्रामाणिक ठेकेदार आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाणार आहे.
आज टेंडर ऑन मेरिट्स या नावाने आम्ही एक प्लॅटफॉर्म रेडी केलेले आहेत. मराठी उद्योजक, मराठी तरुण ज्यांना टेंडर प्रोसेसमध्ये म्हणजे प्रशासकीय कामामध्ये जे काही टेंडरिंग होतात त्याच्यामध्ये ते पुढे येत नाही, कारण ते घाबरतात की त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे किंवा स्थानिक लोकांच्या त्याच्यामध्ये ताकद आहे की ते टेंडर करू देत नाही आहे. तर या सगळ्या गोष्टीवरती तोडगा काढण्याकरता आहे, त्यांना मदत करण्याकरता मी आज हे प्लॅटफॉर्म रेडी केलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही जे चांगले लोक आहेत त्यांना टेंडरमध्ये कामं करायचे आहेत, त्यांना माहीत नाही त्यांना आम्ही माहिती देणार, किंवा जे पहिल्यापासून टेंडरिंग करतात पण त्यांचे टेंडर जाणून बुजून साईडलाईन केले जातात टेक्निकल ग्राउंड्समध्ये, तर ते क-, त्या, त्यासाठी लीगल टीम आम्ही रेडी केलेले आहेत, ते त्यांना हेल्प करणार आहेत आणि त्यांचे जेवढे टेंडरिंग कामं आहेत त्याच्यामध्ये मदत होईल. आणि ब-, याच या एक्झाम्पल म्हणून आम्हीसुद्धा आता आमचे सहकारी जे आहेत ते वेगवेगळ्या फील्डमध्ये आहे, कोण इंजिनियर आहे, कोण इलेक्ट्रिशियन्स आहेत, गेल्या पाच वर्षापासून ते कामं करतात, तर सरकारी कामामध्ये ते सुद्धा टेंडर करणार आहेत. आणि या टेंडरमध्ये जेव्हा आम्ही टेंडरिंग करू किंवा आम्ही टेंडर घेऊ तर त्या टेंडरमध्ये आम्ही एकही रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाही आहे. आणि जेव्हा भ्रष्टाचाराचा विषय आमच्यासमोर येईल ते माध्यमांसमोर आणि लोकांसमोर या प्लॅटफॉर्म माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. याकरिता ना आता काय होतो, जेव्हा आम्ही कुठलाही विषय अ, अभ्यास केल्यानंतर त्याला एक्सपोज केल्यानंतर माहिती अधिकारांतर्गत आम्ही कोर्टात जातो, तर कोर्ट आम्हाला म्हणतं की तुम्ही अ, पुरावे आणा किंवा तुम्ही एफेक्टेड पर्सन आहे का, तुम्ही का टेंडर भरत नाही म्हणून. तर म्हणून आम्ही पहिल्यांदा आम्ही सुद्धा टेंडर भरणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा या गोष्टी, जेव्हा शिपाई आमच्याकडून पैसे मागतील ते सुद्धा आम्ही एक्सपोज करू, कोण कुठे काय करतायत ना हे, अ, माहिती देण्याकरता आमच्याकडे स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्याशिवाय आम्ही ते माहिती देऊ शकत नाही ना. आता थोडक्यात काय आहे, आम्हाला माहिती आहे बरोबर, पण ते प्रूफ नाही आहे किंवा त्याला आम्ही एफेक्टेड पर्सन नाही आहे, तर म्हणून त्याला काही जास्त वाव मिळत नाही आहे. आणि हे रोखण्याचा जो प्रयत्न आहे आमचा तो कुठेतरी आम्हाला खूप वेळ लागतोय या सगळ्या गोष्टी. आता आम्ही का नाही करायला पाहिजे, म्हणजे आम्ही चांगल्या लोकांनी चांगल्या पद्धतीने पैसे कमवणं आणि गुणवत्तेने म्हणजे चांगल्या पद्धतीने, अ, ब-, जे काय रस्ते हे कामं झाले पाहिजेत हे आमची, अ, भूमिका आहे. तर चांगल्या लोकांनी चांगलं काम करत असतील तर त्यांना सुद्धा मदत करू. अधिकारी त्यांच्याकडून पैसे मागत असेल म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनी ब-, प्रामाणिकपणाने कामं केलेले आहेत तरीसुद्धा त्याचे पैसे अडकवण्याचा प्रयत्न करत असतील तर तरीसुद्धा आम्ही त्यांना मदत करू अशी, अ, आता ते, अ, जे राजकारणी आहेत ते ते मोठ्या प्रमाणे त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांचेच लोक आहेत. जेव्हा आमच्या कॉन्ट्रॅक्ट किंवा आमच्या चांगलं कामं करणारे लोकांचं मध्ये ते पडत असतील तर ते ज्या पद्धतीने रिॲक्ट करतील त्याच पद्धतीने आम्ही त्यांना जबाब देऊ, पण कायदेशीर मार्गाने जबाब देऊ. जर ते धमकी देत असतील तर आम्हाला माहिती आहे त्या धमकीला कसं आम्हाला जबाब द्यायचा आहे आणि ते एक्सपोजसुद्धा करू आम्ही. आणि त्याच पद्धतीने कोणी टेक्निकल ग्राउंड्समध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलं त्यांनी, त्या अधिकाऱ्यांनी, तर ते सुद्धा आम्ही त्याला एक्सपोज करून माध्यमांसमोर एक हे करू. आणि जे कोण नावं बाहेर येतील की याचा माणूस आहे ते लोकांपर्यंत पोहोचवू ना आपण. तर त्या लोकांना जेव्हा या गोष्टी माहिती पडल्यावर ते लोक पण समजून घेतील की बाबा हा माणसाचा हा काम यांनी याच्यामध्ये हा पण पैसे खाल्लेत म्हणून. आणि लोकांना जेव्हा समजून येईल तर विद्रोह क्रिएट होईल आणि त्याच्यामध्ये कामं होईल असं आमचं अपेक्षा आहे. आणि ही लढाई मोठी आहे. मला इतर सर्व मराठी तरुणांना आणि कॉन्ट्रॅक्टर्स यांना सांगायचे, ज्यांची इच्छा आहे, त्यां ज्यांची मेरिट आहे पण त्यांना कामं मिळत नाही, त्यांनी आम्हाला संपर्क करावं. आम्ही नक्कीच त्यांना आम ज्या मदत करता येईल ते आम्ही हंड्रेड पर्सेंट मदत करू. एकत्रने चांगल्या पद्धतीने कामं करूया, चांगलं पैसे कमवा, चार पैसे मराठी लोकांनी पण पैसे आपले समाजातली लोकांनी चांगलं ज्यांची विचारधारा आहे त्यांच्याकडे पैसे आले पाहिजेत. या संदर्भात आम्ही हे काम आज करतो. ओके.